जय शिवराय मित्रांनो. तर मित्रांनो, आज धरलेला आहे वखर, कारण आता पेरणीचे दिवस जवळ येत आहेत. तर एवढं राहिलेलं आहे वखरायचं. पहा आमचा निलेश कसा वखर हाणत आहे. आणि म्हणजे असं एवढं रान झालं पाहिजे आपल्याला जाऊ. निलेशच्या भारानं बैल पळायला लागली, माझ्या भारानं चालना आली बरोबर, म्हणून आमचा निलेश वखर हाणायला लागला. आली कोण? कलू कलू कलू. हे. तर एवढं राहिलेलं आहे वखरायचं, अर्ध झालं ना अर्ध राहिलं. बैल चालना आला बरोबर. पाऊस पण झाला जोरात मित्रांनो. अजून पण व्हायची शक्यता आहे, आभाळ गरजत आहे. बरं कारवर मोकळी होती, पाऊस पाण्यामध्ये कुठं होती काय नाही की आता आली इकडे. ये. कशी येते बघा, बोललेलं की येते. आता जात नाही मात्र लवकर, आता मागं मागं येते मग. ये ये.
मोबाईल खातो काय? मोबाईल खातो. ही बर मोकळी रात्री कुठं जाऊन खाऊन येईन काय नाही की बरोबर येते माझ्या ढोऱ्यात हो. इकडे तिकडे कोठं जात नाही बाजूला. बैल दिसले की पळत येते मग कुठून नाही.